चल.
झालं की हो, थांबा की जरा.
जायचंय का नाही? बारीक बारीक पाऊस यायला लागलाय, उरकायचं जायचंय आपल्याला.
बारीक बारीक जायचंय.
पोरीची तर ज्ञानेश्वर महाराज पालखी येते, तिथं बोलवलंय, तिथं दर्शन होईल.
हा, जायचंय, होतंय होतंय या.
हा हा, मग चला की लवकर.
चला की मग.
हा किती उशीर झाला, मी का उरकून बसलोय साडेसहाला.
झालं की माझं
तुमचा अजून ह्या बायकांचं उरकतच नाही पाटा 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 पाटा.
हे भिजाल म्हणून पिशवी घेतली बा.
होय, बरं बरं, चला पोरीच्याकडे जायचंय.
हा. हम्म.
तिथं ज्ञानेश्वर महाराज पालखी तोंडल्यात थांबते, तिथं आपलं दर्शन पण होईल. अजून तिथं वारकरी जेवायला येते ती माऊली लोक सगळं पोरीच्या घरी तिथं काहीतरी दिंडी कोणतर असते जेवायला, मग ते उरकायसाठी आपलं जायचं.
हा, पुरीच्या घरी जेवायला.
हा चला मग.
चला.
ते तोंडलं गावचे ग्रामस्थ वर्गावर नाही पालखीवर फुलं टाकायसाठी ज्ञानेश्वर महाराज पालखीवर फुलं टाकण्यासाठी उभा राहिलेली ती कमान आहे.
तुळस येऊस तर इथपर्यंत एवढी होती तुळस.
तर मित्रांनो, तोंडले गावात ज्ञानेश्वर महाराज पालखीचं आगमन झालेलं आहे.
होत नाही पाणी लागतं तरी माझ्या साखळी जाणत्या पोरांनी धरले धरली, साखळी जाणत्या गाड्याने धरली आमच्या.
गावाला आला. थांबा रे, माग पुढे जाऊ नका.
मला दिसत नाही लागत.
गावात आहे पालखी, गावात आहे गावात. हा कुठं आहे?
नाही पालखीपर्यंत चालला लोर चप्पल काय खरं.
ए होगाड्या.
इथल्या प्रत्येक बारी नसतो.
देव समुदाय एवढा लोटलाय मित्रांनो की बास. ब्रिजवर पण एवढी गर्दी आहे पुढं जाणारी आणि इकडं तोंडल्यात येणारी पण गर्दी भरपूर आहे. चला पोरीन चला, काय घ्यायचं नाही तिथे गेल्यावर काय मागायचं नाही, नुसतं यायचं फिरून माघारी हो.
राहू द्या, आम्ही येतच नाही.
हा काय जर मागितलं काय मिळणार नाही.
आम्ही घेणार आणि तुमचं नाव सांगून पुढे येणार.
हा चला, सगळ्या पोरी कुठे गेल्या?
मग बसा घरी. ऐकते की काय?
अजून पोरगी चला की.
ह्या गोष्टी त्या बरं का लय करून.
होय हुडका लागतंय काय?
अहो, ह्यांना घुमायची सवय आहे.
होय हुडकून लागतंय एवढ्या मोठ्या ह्याच्यातनं गर्दीतनं. हा
सापडायच्या नाही ते गेल्या तर गेल्या. अरे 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 थांब की थांब की थांब.
अरे
आय हाय तर आय.
चला, हा चला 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 पोरीनो चला का जाऊ.
तेव्हा एवढी पिशवी घेतली.
हा एवढ्या पिशवीत काय सुद्धा नाही, नुसतं बघायचं आणि माघारी यायचंय. हा
चला इथं पैशासाठी गोंधळ घातला या.
पैसे नाही घ्यायचं, खर्चाच नाही तर घ्यायचं कशाला. चला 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 लवकर चला फास्ट. कुठं कुठं फिरायला?
पैसे दाखव किती आहेत पैसे.
पैसे बघू, दोन तुकडे केले तर का दहाचं ते पैसे दाखवल्यावर मग
बॉल केलाय दहाचा बॉल.
बघू पैसे. पैसे कुठं आहे? हा गोळा करून द्यायचं वय, मारत देतील दुकानवाली.
हा कॅच कॅच करू टाक माझ्याकडे.
हा रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, नारायण नारायण
कॅच करू टाक की.
नारायण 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 नारायण
नारायण नारायण. मेकअप केला का?
हात हात जोडा.
मेकअप केला का?
नारायण नारायण.
फोटो इकडे काढ तुम्ही.
म्हटलं नाही असं.
चला की मग.
हा, काय घ्यायचंय का नाही?
घ्यायचंय की.
काय घ्यायचं नाही, काय नाही, नुसतं आपलं फिरायचं आहे.
घ्यायचंय.
हा, घ्यायचं नसलं चला पुढं, चला खाली. स्वस्त नसलं राहू द्या, कॅन्सल करा. काय, चला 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 चला, काय घ्यायचंय?
चला चला चला.
चला चला, गर्दी झाली आता, चला.
चला चला.
आवरायचं पाटीस निघायचंय आता.
होय होय, चला.
अर्धा डझन स्टीलचं कप देऊ का तुम्हाला?
काय पण घ्या वीस रुपये, काय पण घ्या वीस रुपये. काय पाहिजे? काय काय घ्यायचंय?
वीस रुपयाला आहे.
ए, तोडू नका. झाली का?
काय सुद्धा घेतलं नाही.
काय काय घेतलंय?
हो का, तनुजानं उंदीर कसा आणला या उंदर आणले ते.
कुत्री, मांजर, उंदर, माकड, परसा, मेकड मेकड काय?
ती पर्स पर्स हो का, हो का, पिवड्याला पर्स घेतली.
अरे वा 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 वा, छान छान छान.
हो का, बॅट बॉल घेतलाय पिवड्याला.
होय, लागा लागा, लय खरेदी मग करून आलाय बरं का तुम्ही आता.
हो का, हो का, हो का. मग मग जत्राला यायचं काय काम, काय जायचं का रिकामच?
हा, तर बर बर, चला मग आता. आता चला, जत्रा
तर चला आता
ए, सातारा कंजी पेढा आला बघ इकडं.
झाली, सगळं झालं, तर निघूया आपण आता घराकडं.
साताऱ्याचा कंजी पेढा आला.
हो.
चला चला, बाय.
चला, बाय.